ठाणे म्हटलं की राजकीयदृष्ट्या शिवसेनेचा उल्लेख हा आवर्जून होतो. शिवसेनेचे नेते anand dighe आणि ठाणे हे समीकरण झालं होतं. असं जरी असलं तरी आतापर्यंत झालेल्या लोकसभा निवडणुकीत ठाणे लोकसभा मतदारसंघाचा निकाल काय लागला, इथं कोण कोण खासदार झाले आणि शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या ठाण्यात सद्यस्थिती काय आहे, याच संदर्भात या लोकसभेचा रणसंग्राम या विशेष मालिकेमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण For The People news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो कराल. ठाण्यात प्रामुख्याने मराठी माणसाचं वास्तव्य आढळत असलं तरी बाहेरच्या राज्यातील नागरिकांची संख्या देखील लक्षणीय वाढल्याचं चित्र आहे. अशा महत्त्वाच्या असलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघाची रचना कशी आहे यावर एक नजर टाकूयात. दोन हजार आठ मध्ये भारतीय सीमांकन आयोगाने पूर्वीच्या ठाणे लोकसभा मतदारसंघाचे विभाजन करून ठाणे आणि कल्याण असे दोन लोकसभा मतदारसंघ तयार केले आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट असून त्यामध्ये मीरा भाईंदर, कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजीवडा, ठाणे, ऐरोली आणि बेलापूर यांचा समावेश आहे. मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार गीता जैन आमदार आहेत, तर कोपरी पाचपाखाडीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde आमदार आहेत. ओवळा माजीवडामध्ये शिवसेनेचे प्रताप सरनाईक आमदार आहेत. ठाण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे संजय केळकर आणि ऐरोलीमध्ये भाजपचेच गणेश नाईक आमदार आहेत. बेलापूरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या मंदा म्हात्रे आमदार आहेत. देशाच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीवेळी ठाणे लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात होता आणि त्यावेळी इथेही निवडणूक झाली. एकोणीसशे बावन्न आणि एकोणीसशे सत्तावन्नमध्ये ठाण्यात लोकसभेच्या दोन जागा होत्या. यातील एकोणीसशे बावन्न सालच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे गोविंद वर्तक आणि अनंत नंदकर हे खासदार म्हणून विजयी झाले होते. एकोणीसशे सत्तावन्नच्या लोकसभा निवडणुकीत शामराव परुळेकर आणि लक्ष्मण मातेरा हे दोघं भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार खासदार झाले होते. एकोणीसशे बासष्टमध्ये काँग्रेसचे सोनुभाऊ बसवंत व भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शामराव परुळेकर यांच्यात लढाई रंगली. त्यावेळी बसवंत विजयी झाले होते. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे शहात्तर दरम्यान ठाणे लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात नव्हता.
एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये झालेल्या निवडणुकीत जनता पक्षाकडून रामचंद्र म्हाळगी उमेदवार होते. त्यांनी काँग्रेस पक्षाचे पांडुरंग देशमुख यांचा ब्याऐंशी हजार सातशे सेहेचाळीस मतांनी पराभव केला. यावेळी म्हाळगी यांना दोन लाख तीस हजार पाचशे दोन तर देशमुख यांना एक लाख सत्तेचाळीस हजार सातशे छप्पन्न मतं मिळाली. एकोणीसशे ऐंशीमध्ये जनता पक्षाकडून पुन्हा रामचंद्र म्हाळगी उमेदवार होते, तर त्यांच्या विरोधात इंदिरा काँग्रेसचे प्रभाकर हेगडे उभे होते. यावेळी म्हाळगी केवळ दहा हजार मतांच्या फरकांनी निवडून आले होते. त्यांना एक लाख पंच्याऐंशी हजार आठशे एकतीस तर हेगडे यांना एक लाख पंच्याहत्तर हजार पाचशे छप्पन्न मतं मिळाली. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये रामचंद्र म्हाळगी यांचं निधन झाल्यानं इथे पुन्हा पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने जगन्नाथ पाटील यांना आणि काँग्रेसने प्रभाकर हेगडे यांना उमेदवारी दिली. यावेळी जगन्नाथ पाटील यांनी चव्वेचाळीस हजार आठशे सात मतांनी हेगडे यांचा पराभव केला. पाटील यांना एक लाख चव्वेचाळीस हजार चारशे अठ्ठावन्न तर हेगडे यांना नव्याण्णव हजार सहाशे एक्कावन्न मतं मिळाली होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये काँग्रेसचे शांताराम घोलप आणि भाजपचे जगन्नाथ पाटील एकमेकांसमोर उभे होते. यावेळी शांताराम घोलप यांना तीन लाख अठ्ठावीस हजार सातशे नऊ तर जगन्नाथ पाटील यांना दोन लाख तेरा हजार तीनशे एकोणीस मतं मिळाली आणि काँग्रेसचे घोलप एक लाख पंधरा हजार तीनशे नव्वद मतांनी विजयी झाले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भाजपने रामचंद्र कापसे यांना उमेदवारी दिली होती. काँग्रेसच्या शांताराम घोलप व भाजपच्या कापसेंमध्ये झालेल्या या लढतीत कापसेंना चार लाख सदुसष्ट हजार आठशे ब्याण्णव तर घोलप यांना तीन लाख एकोणऐंशी हजार सहाशे अठ्ठावीस मतं मिळाली. अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे पासष्ट मतांच्या फरकाने कापसे विजयी झाले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भाजपने पुन्हा रामचंद्र कापसे यांना उमेदवारी दिली तर काँग्रेसकडून हरिवंश रामकबाल सिंग रिंगणात होते. यावेळी कापसे यांना तीन लाख दोन हजार नऊशे अठ्ठावीस तर हरिवंश रामकबाल सिंग यांना दोन लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे अकरा मतं मिळाली. अठ्ठावीस हजार तीनशे सतरा मतांनी रामचंद्र कापसे विजयी झाले होते. एकोणीसशे शहाण्णवमध्ये पहिल्यांदा शिवसेना रणांगणात उतरली. त्यावेळी शिवसेनेने प्रकाश परांजपे यांना उमेदवारी दिली आणि त्यांच्यासमोर काँग्रेसचे हरिवंश रामकबाल सिंग होते. परांजपे यांना चार लाख सहासष्ट हजार सातशे त्र्याहत्तर तर सिंग यांना दोन लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे छत्तीस मतं मिळाली आणि तब्बल एक लाख ब्याण्णव हजार सहाशे सदोतीस इतक्या मतांनी परांजपे विजयी झाले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये शिवसेनेकडून प्रकाश परांजपे व समाजवादी पक्षाकडून केनिया चंद्रिका प्रेमजी रिंगणात होत्या. त्यावेळी परांजपे यांना पाच लाख त्रेपन्न हजार दोनशे दहा तर केनिया चंद्रिका प्रेमजी यांना तीन लाख तीन हजार सहाशे एकतीस मतं मिळाली आणि दोन लाख एकोणपन्नास हजार पाचशे एकोणऐंशी मतांनी परांजपे विजयी झाले.
एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शिवसेनेचे प्रकाश परांजपे आणि काँग्रेसचे नकुल पाटील यांच्यात लढत झाली. यावेळी परांजपे यांना तीन लाख एक्क्याण्णव हजार चारशे सेहेचाळीस तर पाटील यांना दोन लाख एक्क्याण्णव हजार सातशे त्रेसष्ट मतं मिळाली आणि नव्याण्णव हजार सहाशे त्र्याऐंशी मतांनी परांजपे सलग तिसऱ्यांदा खासदार झाले होते. दोन हजार चारमध्ये शिवसेनेचे प्रकाश परांजपे व राष्ट्रवादी काँग्रेसचे वसंत डावखरे यांच्यात लक्षवेधी लढत झाली. त्यावेळी परांजपे यांना सहा लाख एकतीस हजार चारशे चौदा तर डावखरे यांना सहा लाख नऊ हजार एकशे छप्पन्न मतं मिळाली आणि केवळ बावीस हजार दोनशे अठ्ठावन्न मतांनी परांजपे जिंकले होते. सलग चार वेळा खासदार राहिलेल्या शिवसेनेचे खासदार प्रकाश परांजपे यांचं कर्करोगामुळे दोन हजार आठमध्ये निधन झालं. त्यांच्या निधनानंतर पोटनिवडणूक झाली. यामध्ये प्रकाश परांजपे यांचे चिरंजीव आनंद परांजपे यांना शिवसेनेने तिकीट दिलं तर त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादीचे संजीव नाईक उभे होते. यावेळी आनंद परांजपे यांना चार लाख बासष्ट हजार सातशे सहासष्ट तर नाईक यांना तीन लाख एकाहत्तर हजार आठशे चौऱ्याण्णव मतं मिळाली. त्यानंतर वर्षभराने दोन हजार नऊ मध्ये निवडणूक झाली. त्यावेळी शिवसेनेकडून विजय चौगुले यांना तिकीट दिलं तर राष्ट्रवादीकडून डॉक्टर संजीव नाईक रिंगणात होते. यावेळी मात्र नाईक यांनी एकोणपन्नास हजार वीस मतांनी विजय मिळवला. भाजप शिवसेनेच्या ताब्यातील ठाणे लोकसभेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवला. या निवडणुकीत नाईक यांना तीन लाख एक हजार तर चौगुले यांना दोन लाख एकावन्न हजार नऊशे ऐंशी मतं मिळाली. दोन हजार चौदामध्ये शिवसेनेकडून राजन विचारे तर राष्ट्रवादीकडून डॉक्टर संजीव नाईक उभे होते. त्यावेळी राजन विचारे यांना पाच लाख पंच्याण्णव हजार तीनशे चौसष्ट मतं मिळाली तर नाईक यांना तीन लाख चौदा हजार पासष्ट मतं मिळाली आणि दोन लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे नव्याण्णव मतांच्या फरकाने शिवसेनेचे राजन विचारे निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेतून खासदार झालेल्या आनंद परांजपे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हातात बांधले आणि त्यांच्यात व शिवसेनेच्या राजन विचारे यांच्यात यावेळी लढत झाली. यावेळी विचारे यांना सात लाख चाळीस हजार नऊशे एकोणसत्तर तर परांजपे यांना तीन लाख अठ्ठावीस हजार आठशे चोवीस मतं मिळाली आणि तब्बल चार लाख बारा हजार एकशे पंचेचाळीस मतांनी विचारेंचा विजय झाला. आता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक तोंडावर आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाणे लोकसभा मतदारसंघ हा अतिशय महत्त्वाचा झालाय. शिवसेनेतील एकनाथ शिंदेंचं बंड आणि शिवसेना पक्षावर त्यांनी केलेला ताबा यामुळे शिवसैनिकांमध्ये नाराजी पाहायला मिळतेय. नेते, आमदार व खासदार शिंदेंसोबत गेले असले तरी सामान्य शिवसैनिक उद्धव ठाकरेंसोबत दिसतोय आणि ठाणे तर शिवसेनेचा बालेकिल्ला राहिले असल्याने पक्षातील फुटीनंतर होत असलेल्या पहिल्याच निवडणुकीत काय होणार म्हणून सर्व राज्याचं लक्ष लागलं आहे. ठाण्यामध्ये eknath shinde यांचीही मजबूत पकड असल्याचं बोललं जातं. त्यामुळं इथली लढत ही नक्कीच लक्षवेधी होईल यात शंकाच नाही.
विद्यमान खासदार राजन विचारे uddhav thackeray यांच्यासोबत आहेत आणि महाविकास आघाडीत ठाण्याची जागा ठाकरेंकडे मिळेल असं वाटतं. त्यामुळे महायुतीमध्ये कुणाला उमेदवारी मिळणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते या व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहताय तिथे For The People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा.